हॅलो एव्हरीवन, नमस्कार. सगळ्यांचे trade swings मराठीच्या पेजवरती पुन्हा एकदा खूप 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 स्वागत आहे. सो आपण कालच्या व्हिडिओमध्ये पाहिलं की कशा पद्धतीने जे आहे ना आपण रिस्क मॅनेजमेंट करायची आहे, कशा पद्धतीने आपण रिस्कवरती ओव्हरकम करू शकतो आणि सगळ्यात महत्त्वाचं तर तेच आहे, तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे. सो आत्ताही आपण अशा आगळ्या वेगळ्या कन्सेप्ट्सवरती जे आहेत ना आपण ह्या सिरीज ज्या आहेत त्या सुरू केलेल्या आहेत. सो आज सुद्धा आपण एका अतरंगी टॉपिकवरती शिकणार आहोत आणि नवीन नवीन काही ना काहीतरी शिकायला मिळतच असतं. पण आपल्या सिरीजची सुरुवात जी आहे ना ती रिस्क मॅनेजमेंट म्हणजे ओव्हरऑल सगळ्या मॅनेजमेंटवरती जी आहे ना ती आपण करणार आहोत. सो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जर आवडली तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, जर trade swings Marathi सोबत कनेक्ट व्हायचं असेल तर Delta Exchange India Account ओपनिंगची लिंक जी आहे ती मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन केलेली आहे, तुम्ही जॉईन करू शकता, कनेक्ट करू शकता. आणि जर तुम्ही त्या लिंक थ्रू अकाउंट ओपन करताय तर आपला जो आहे एज्युकेशनल पर्पज लर्निंगचा जो कोर्स आहे जो की फ्री असणार आहे तो तुम्हाला मिळणार आहे. तो सिम्पली तुम्हाला जाऊन फक्त अकाउंट ओपन करायचे. जर तुम्ही त्या लिंक थ्रू अकाउंट ओपन करताय तर तुम्हाला अ, त्याच्यासाठी काही एक्स्ट्रा चार्जेस नाही आहेत आणि मला त्यातून नक्की थोडंफार जे आहे ते कमिशन जे आहे ते असणार आहे. सो चलो चलते हैं चार्ट पे, नवीन टॉपिक पे आज काय शिकायला मिळतंय, चलो.
यह वीडियो केवल एजुकेशनल और
हा व्हिडिओ केवळ एज्युकेशनल आणि इन्फॉर्मेशनल पर्पजसाठी आहे. हे कोणत्याही प्रकारचा फायनान्शियल, इन्व्हेस्टमेंट किंवा ट्रेडिंग ॲडवाईस देत नाही. क्रिप्टोकरन्सी आणि लेव्हरेज ट्रेडिंगमध्ये मोठा रिस्क असतो आणि हे सर्व इन्व्हेस्टरसाठी सुटेबल असेल असेच नाही. नेहमी स्वतःची रिसर्च करा आणि कोणताही फायनान्शियल डिसिजन घेण्याआधी लायसन्स्ड फायनान्शियल ॲडवायझरकडून सल्ला घ्या. मी सेबी रजिस्टर्ड फायनान्शियल ॲडवायझर नाही आणि या व्हिडिओमध्ये दिलेली कोणतीही माहिती ही पर्सनल रिकमेंडेशन समजू नये. या व्हिडिओमध्ये उल्लेख केलेले प्लॅटफॉर्म्स, उदाहरणार्थ डेल्टा एक्सचेंज इंडिया, हे फक्त पर्सनल एक्सपिरियन्सवर आधारित आहेत. याचा अर्थ असा नाही की मी त्यांना एन्डोर्स करते किंवा गॅरंटीड रिटर्न्स मिळतील याची हमी देत. काही दिलेले लिंक्स हे ॲफिलिएटेड लिंक्स असू शकतात, म्हणजेच जर तुम्ही त्यावरून साईनअप केलं तर मला तुमच्यावर कोणताही एक्स्ट्रा कॉस्ट न देता काही बेनिफिट्स मिळू शकतात. या व्हिडिओमध्ये जे ट्रेडिंग रिझल्ट दाखवले आहेत ते इलस्ट्रेटिव्ह आहेत. फ्युचर परफॉर्मन्स तशीच असेल याची खात्री नाही. पास्ट परफॉर्मन्स फ्युचर रिझल्टची गॅरंटी देत नाही. कृपया कधीही अशी गुंतवणूक करू नका जी तुम्ही गमावू शकता.
येस, कृपया कधीही कोणतीही अशी गुंतवणूक करू नका जी तुम्ही गमावू शकता. आणि market is all about risk. मार्केटमध्ये रिस्क आहे, मार्केटमध्ये रिस्क जर पचवू शकता, पेलवू शकता तरच मार्केटमध्ये उतरा. हे एवढं तर मी नक्की सांगेन. आणि माझ्या जेवढ्या पण काही व्हिडिओज आहेत त्या पूर्णपणे एज्युकेशनल पर्पज आहेत. मी व्हिडिओजमध्ये किंवा आपल्या लाईव्ह स्ट्रीमिंगमध्ये कोणालाही कुठल्याही पद्धतीचं रिकमेंडेशन किंवा ॲडवाईस देत नाही. जर तुम्हाला तिथे कोणत्याही पद्धतीचा ट्रेड किंवा सेटअप प्लॅन आउट करायचा आहे तर तुम्ही तो तुमच्या सेल्फ स्टडीनुसार आणि तुमच्या फायनान्शियल ॲडवायझर्सच्या मदतीनेच करावा, ही माझी नम्र विनंती. सो आज एकदम भन्नाट टॉपिक आहे तो म्हणजेच की FOMO. कोणाकोणाला याचा फुल फॉर्म माहिती आहे त्यांनी मला कमेंट सेक्शन्समध्ये आता पटापट कमेंट्स करून सांगा. So FOMO, fear of missing out. बघा, आपण जेव्हा मार्केटमध्ये उतरतो ना, तर दोन प्रकारचे स्टेजेस असतात. नेहमी लक्षात ठेवा. There are two stages, एक A and there will be a B. Okay. A stage अशी ए स्टेज अशी की ज्याच्यामध्ये जो आहे ना, आपण जेव्हा उतरतो ट्रेडिंग करायला, तेव्हा आपल्याला ना काही कळत नाही. काही शिकलेलं नसतो, काही नसतो. ए ले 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 फटाफट, फटाफट, फटाफट जे आहेत ना, आपण ट्रेड्स करायला, ट्रेड्स बनवायला सुरुवात करतो आणि एका पॉइंट नंतर, एका पॉइंट नंतर जे आहे ना, आपल्याला लॉसेस, लॉसेस, लॉसेस जे आहेत ते होत जातात. एक आपण म्हणजे जर आपण असं बोलतो ना, एक फ्रस्ट्रेशनमध्ये येतो की एखादा ट्रेड घेतलाय, लॉस बुक केला, नंतर आपण पुन्हा दुसऱ्या ट्रेडमध्ये जायच्या वेळेस आपण लगेच मोबाईल चेक करतो, काही रील्स बघायला सुरुवात करतो आणि त्या रील्समध्ये आपल्याला दिसतं, अरे च्या! ह्याला तर बऱ्यापैकी प्रॉफिट झालाय, ह्याने तर छान प्रॉफिट केलाय. मग आता मला का नाही होत? ह्या फ्रस्ट्रेशनमध्ये आपण पुन्हा ट्रेड घ्यायला जातो आणि पुन्हा ट्रेड करताना आपण तो अग्रेशन जो आहे ना, तो सगळा त्या ट्रेडमध्ये काढतो आणि कुठेतरी आपल्याला पुन्हा लॉस होतो. That is the stage one for the FOMO. आणि आता आपण बघू सेकंड स्टेज. आता हे सगळं करून झालं, ज्युनियर सिनियर के जी जे गेम खेळून झाले मार्केटचे, हे सगळे खेळून झालं. आता कळालंय की ट्रेडिंग कशी करायची. मी प्रॉपर लर्निंग केलेली आहे. ओके, सगळ्या गोष्टी समजलेल्या आहेत. आणि त्याच्यानंतर जे आहे ना, मी आता प्रॉपर शिकल्यानंतर मार्केटमध्ये उतरलोय. पण आता माझ्याकडे कॅपिटलच उरलेलं नाहीये. अब क्या करे? म्हणजे मला मोमेंटम दिसते, मला कळतंय, माझा सेटअप पण वर्क होतोय, पण कुठेतरी माझे हात जे आहेत ना, ते कीबोर्डपर्यंत जात नाही. कीबोर्डपर्यंत पोहोचतच नाहीत. का तर ती एक फिअर क्रिएट झाली आहे. एक ती फिअर क्रिएट झाली की जर मी आता पण इथे ट्रेड घेतला तर माझ्याकडे पुन्हा लॉसेस होऊ शकतात. माझं पुन्हा कॅपिटल वाईप आउट होऊ शकतं आणि आता जर माझं कॅपिटल वाईप आउट झालं, तर मी कुठे तोंड दाखवायच्या ह्याचा राहणार नाही. So that is the stage one. आता तुम्ही ठरवा की सध्याच्या सिच्युएशननुसार तुम्ही स्टेज ए मध्ये आहात की तुम्ही स्टेज बी मध्ये आहात. मला तर वाटतं आता मी तर बी पे बी पण क्रॉस केलेला आहे. आता हळूहळू स्टेबल स्टडीली जी आहे ना, ती ट्रेडिंग सुरू आहे. जर तुम्ही अजूनही ए स्टेजमध्ये आहात, तुम्हाला जे मी काही एक्झाम्पल्स दाखले सांगितले, नंबर ऑफ ऑर्डर्सची काही लिमिट नाही, सतराशे साठ ऑर्डर्स मारले, सगळं काही केलं आणि तुम्ही जर तेच करत आहात, तुम्हाला जर अजूनही तुम्ही ए मध्येच आहात, तर मग गडबड है, तर मग गडबड है. ओके, सो ह्या गोष्टींवरती जे आहे ना ते फोकस करा आणि जर तुम्ही अजून पण ए स्टेजमध्ये अडकलात ना, तर बाहेर पडा आणि कम ऑन बी स्टेज. लर्निंगवरती फोकस करा, लर्न कराल ना तरच हळूहळू हळूहळू अर्न करू शकाल, एवढं लक्षात ठेवा. So this is the FOMO. Okay, this is the FOMO.
Okay, so this is the full form of fear of missing out. FOMOचा हा फुल फॉर्म आहे आणि ह्याच्यावरती कुठेतरी काम करणं फार गरजेचं आहे सुरुवातीपासून. जर तुम्ही ट्रेडिंग करताय, सुरुवात करताय आणि तुम्हाला शिकायचं तर बघा, तुम्ही जर पहिल्या स्टेजमध्येच आलेला नाही आहात आणि you are just beginner here, तुम्ही जर बिगिनर आहात, नवीनच आहात आणि जस्ट सुरुवात करताय, तर तुम्ही एकदम करेक्ट ट्रॅकवरती आहात. इथून तुम्हाला कुठेतरी एक वेगळं डायरेक्शन आणि एक प्रॉपर लर्निंग असेल तर मग कॅपिटल वाईप आउट होण्यापासूनचे लागणारे जे काही धक्के आहेत ना, त्यापासून तुम्ही नक्कीच वाचू शकता. पण वर्क करणं गरजेचं आहे. So five great tips to overcome FOMO. FOMO पासून वाचायचं असेल तर तुम्हाला काय करायचंय? फिअर ऑफ मिसिंग आउट जर तुमच्यापासून वाचलं पाहिजे तर तुम्हाला काय करायचंय? Limit yourself from using social media. जसं मी पहिल्यांदाच सांगितलं की सोशल मीडिया एक अशी गोष्ट आहे ना, जी तुम्हाला आणखी आणखी डिप्रेशनमध्ये टाकण्याचा प्रयत्न करते आणि तिथून मग तुम्ही ओव्हरकम करणं बहुत ही, कारण तुम्ही बघा ना, तुम्ही एक गोष्ट ऑब्झर्व केली असेल, जर तुम्ही एखादी गोष्ट, एखादी रील किंवा एखादा शॉर्ट जर तुम्ही पूर्णपणे पाहताय, ओके, आणि तो जर काही एखादा लॉस झालेल्या व्यक्तीची स्टोरी असेल किंवा काही असं वेगळं काही असेल ना, तर तुम्हाला ना फीडला त्याच टाईपच्या रील्स यायला सुरुवात होते. ओके. जर तुम्ही खूप प्रॉफिट झालेल्या व्यक्तीच्या रील्स किंवा स्टोरीज पाहताय, तर मग तुम्हाला त्याच पद्धतीचा कंटेंट जो आहे ना, तो यायला सुरू होते आणि मग तुम्ही आणखी, आणखी मग डिप्रेशनमध्ये जाता, जाता, जाता आणि मग कुठेतरी त्याचा नुकसान जो आहे ना, तुमच्या ट्रेडिंग करण्यावरती जो आहे ना, तो दिसून येतो. Never compare yourself with other life. अरे त्याच्याकडे किती कॅपिटल आहे, तेवढं कॅपिटल आपल्याकडे आहे का? तो जेवढी रिस्क घेऊ शकतो, तेवढी आपण घेऊ शकतो का? ऑब्व्हियसली नाही. मग ह्या सगळ्या गोष्टींवरती काम करणं गरजेचं आहे. प्रत्येकाची <coughs> सायकॉलॉजी म्हणा, प्रत्येकाचं अ, थिंकिंग म्हणा, हे वेगळं-वेगळं असतं. Minimize yourself distraction by turning your phone off. सगळ्यात मेन किडा तर तिथेच आहे. Do things that matter to you. Switch to enjoying your current lifestyle than updating it online. Keep in mind that you cannot do it all. You cannot be in two places at one time. तुम्ही एकाच वेळी प्रॉफिट आणि लॉस करू शकत नाही. बघा, तुम्हाला लॉस झाला म्हणजे कुणाला तरी प्रॉफिट नक्कीच झाला असेल, but that is not matter. तुम्ही किती कन्सिस्टन्सली, किती स्टेडीली ह्या गोष्टी फॉलो करता ना, that is matter. Okay. आणि ह्या गोष्टींवरती ओव्हरकम करा. बघा, तुम्हाला पटत असेल तर नक्की लाईक तर तुम्ही करू शकता आणि जर पहिल्यांदा आपल्या चॅनलवर आलात तर सबस्क्राईब तर नक्कीच करू शकता. तर असेच वेगवेगळे टॉपिक्स जे आहेत ना, ते तुम्हाला मोटिवेट करतील, शिकायला हेल्प करतील. आपण हळूहळू स्ट्रॅटेजीजवरती पण येणार आहे, चार्ट्सवरती पण येणार आहे, पण हळूहळू. येस, सो चलो, सी you then, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Till then, bye.